हे बघा काका दिसतात का तुम्हाला? पर्यामध्ये उभे आहेत बघा, खेकडे पकडायला गेलेत. भरपूर सारे गांडूळ काढतात आहे सकाळपासून. आमच्या झाडाच्या कुठे म्हणजे असं टाकलेलं असतं ना पातेरा वगैरे, गांडूळ भरपूर काढला नाही, पिशवीत घेतले, गरीला पण लावले आणि आले इकडे पर्यामध्ये खेकडे पकडायला. पिशवी पण भली मोठी घेतला नाही आहे. <laughs> हे बघा पर्या पण बघा किती खदूल पाणी आहे. मी सांगितलं जाऊ नका, पाऊस भरपूर सतत चालू आहे 4-5 दिवस. तर मला म्हणतात की खदूल पाणी आहे ना तरच ते खेकडे मिळणार, म्हणून मी जातो, ऐकतच नाही. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा काका पाण्यात जाऊ नका करून. तुम्ही म्हणताय ना मला काकी काकांना पाठवू नका, मी पाठवायची काय गरज आहे? बघा स्वतःच जातात, ऐकतच नाही. हे बघा आता किती खेकडे आणतात काय माहिती नाही. आणि हा पर्या पण आज आमच्या एकदम शेजारीच आहे, तुम्हाला तर ठाऊक आहे माझं घर एकदम शेजारी आहे. बघा दाखवते तुम्हाला हा पर्या. हे बघा समोर घर, समोरच आमचं घर आहे आणि हा पर्या. मी इथे वर आली आहे जरा ते दिसतील म्हणून साठी, पण तरी पण ते दिसत नाही. मला वाटते दगडाचे तिथे गरी टाकला नाही आहे त्यांनी. <laughs> हे बघा पिशवी पण खूप मोठी घेऊन गेलेत. दोन तर पकडला नाही त्यांनी, मगाशी दाखवले मला. चिखलातून पण चालायला जमायला हवं ना, आता जायचं आपली रास कोसलायची खाली. <laughs> ते काय आपले सड पातळ्यात गेले पटापट पटापट. मी राहिली पाठीमागे आणि गेल्या गेल्या त्यांना दोन मिळाले सुद्धा खेकडे. पण आता मी हाक मारते, हा मिळाला वाटते. अरे वा, ते बघा ते बघा हात करतात आहेत वर, दिसलं? हा मिळाले मिळाले, मिळतात आहेत म्हणजे. पकडा पकडा आरामात पकडा. आता काकांना पकडू दे खेकडे, मी चालली जेवण करायला, होय की नाही? चला खेकडे आणल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. पुन्हा मिळाला वाटते. हा कोण कोण काय करतात माहितीये काय, मोठ्या ज्या 20 लिटरच्या तेलाच्या बरण्या असतात ना, त्या बरण्या ना लावतात, त्याच्यामध्ये असं गांडूळ वगैरे काय ना काय असं टाकतात आणि मग त्या बरण्या इकडे रशीने बांधून कुठेतरी झाडाला बांधून ठेवतात. मग त्याच्यामध्ये सकाळी आणून बांधणार आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बरण्या सोडणार. त्याच्यामध्ये येतात 10-12 तरी असतात, पण ती बरणी कधी कधी वाहून पण जाते. म्हणून साठी ते म्हणाले घडी घडी बरण्या आणायच्या कुठून, म्हणून स्वतःच आले घरी घेऊन. आपल्या दोघांना बोलते किती लागणार आहेत, चला मग आता किती आणतात ते बघूया. ठीक आहे चला.
ओ मी चालली घरी, मी घरी जाते. हा जा म्हणतात मला बघा. <laughs> हे बघा आले बाबा, लवकर आले. मी ते पण सांगते मी लवकर का आले ते. पाऊस जोरदार चालू झालाय बघा, मला वाटते नक्कीच पर्यामध्ये हाऊर आला असणार म्हणून आले, नाहीतर हे येणारच नाही, मला माहित आहे. एवढा भिजायची काय गरज होती, यायचं होतं ना लवकर.
आता भेटायला लागले मला सोडून थांब सोडणार.
हा खेकड्या मिळायला लागले म्हणून सोडायचं नाही.
हा.
आता आपल्याला रशासाठी तरी आणले काय?
हा, आणले.
आणले हा, पण एवढा भिजून आणायची काय गरज नव्हती.
हा.
चला बघू दे. काका या बादली ती बघा, बादली ठेवली आहे. बापरे किती पाऊस आला, अंगण पण आमचं भरलं, तरी पण हे तिकडे राहिले पर्यामध्ये एवढा वेळ.
हा.
काय करता?
पाणी ना.
पाणी? अच्छा. ओ हे बघा, बघितलं? आणि म्हणतात आहे मिळत होत्या सोडून कशा येऊ, हाऊर आला म्हणून आलो. बघा काय बोलायचं आता. त्याच्यात पाणी जास्त टाका हो, ती बघा वर येते.
हा.
आता ही आम्हाला दोघांना रशापुरती बस झाली आहे ना हो. मोठा हाऊर आलाय बापरे.
हा, बघ ना केवढा आला.
आणि किती तुम्ही भिजलात आहे ते पण बघा.
हा.
आता तुम्हाला येतील कमेंट सर्वांचे, अहो काका तुम्ही किती भिजता. <laughs> बघा आता काका ऐकत नाही माझं, तुम्हीच सांगा काय ते. आता मी तुम्हाला हाऊर आलेला दाखवते पर्यामध्ये, थांबा. त्याच्यात ते पाट ठेवा, पाट ना तर जातील वर.
नाही, दुसरीला मारते मी.
चावते काय? बघू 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 बघू. हे बघा <laughs> एवढा हाऊर आला ना म्हणूनच ते आले, आता आलेच नसते. हे बघा तुम्हाला आता मी दुसऱ्या बाजूनी दाखवते. मी अंगणाच्या बाहेर आली आहे. हे बघा पावसामध्ये भिजते मी सुद्धा, बघा किती हाऊरतो, बघितलं? हे बघा यांना मी सांगितलं फक्त डेंगे काढून द्या मला, बाकी नंतरला मी खेकडे साफ करते. आणि चुलीवर गरम पाणी ठेवलंय ना हो, ते गरम गरम पाण्याने आंघोळ करून घ्या आधी.
हा.
फक्त डेंगे तेवढे काढून द्या मला सावकाश. हा. अशी पकडली बघा तिला. हो हे बघा वाटगा ठेवलाय बाजूला.
जास्त पण मोठे नाही आहेत ना काय हो, रश्याला बरे आहेत.
नाही. हा.
हे बघा <laughs> सुटली यांच्या हातातून. कशी जाते. तीन पायच राहिले, बाकी तोडला नाही यांनी पाय, तरी पण धावते बघा. पकडा हो. <laughs> हे बघा डेंगे काढून झाले. आता मी साफ करते आणि मस्त झणझणीत रसा बनवते. आणि हे छोटे छोटे डेंगे आणि पाय आहेत ना, खलबत्त्यामध्ये चांगली ठेचून घेते आणि त्याचा रस काढते, पाणी काढते आणि मग ते ना रश्यामध्ये टाकायचं. छान होतो रस्सा. तुम्ही आता जावा आंघोळ करा, गरम गरम पाणी आहे चुलीवर. हा चला वय ठेवून द्या.
हा.
पर्याला जर हाऊर आला नसता ना तर ह्यांनी कमीत कमी 20-25 तरी आणला नाही असते. पाऊस एवढा जोरदार सुरू आहे ना, थांबायचं नावच घेत नाही, म्हणून हे आले गारटले, ते आले घरी. चला जे मिळाले त्यात समाधान मानायचं. आता 2 पेले जरी झणझणीत रस्सा झाला ना खेकड्याचा तरी बस, है की नाही. जास्त हाव नाही करायची. चला मग हे पाय आणि जे डेंगे आहेत ना हे छोटे छोटे, ते मी या छोट्या खलबत्त्यामध्ये जरा ठेचून घेते, रस काढते आणि मस्त रस्सा बनवते. मग मी ना असंच करते, असं जरा जरा ठेचून घेते, एकदा पाण्याने धुते आणि वरनं असं गाळून घेते पाणी, पुन्हा जरासं ठेचून घेते, 2 वेळा करून घेते. असं आपण ठेचून घेतलं ना की अलगद वरचं वरचं पाणी असं वाटग्यात घ्यायचं. हे बघा है ना. आता पुन्हा एकदा मी ठेचून घेते. पावसाळ्यामध्ये ना एक एक कप जरी आम्हा दोघांना मिळाला ना नुसतं पियासाठी तरी बस.
हे बघा आहे ना, दुसऱ्यांदा पण पाणी बघा कसं निघालं मस्त. हे बघा, आता काय करायचं माहितीये, जेव्हा आपण लसणीची फोडणी देतो ना तर हे वाटग्यातलं पाणी पण आहे ना अलगद वरनं असं टाकायचं फोडणीला, म्हणजे ती काय असेल बारीक जरा कच वगैरे ती खाली बसून जाते. असं करायचं. दाखवते तुम्हाला मी. आता हे एवढा मी रस काढून घेतलाय बघा, मस्त घट्ट घट्ट आहे बघा. रस काढून झालाय डेंग्याचं आणि पायाचं. आम्ही डेंगेच म्हणतो, तुम्ही काय म्हणता? हे जे असतात त्याला, हे मोठे दोन होते ना ते ठेवले मी, हे बघा माझ्यासाठी. त्याला काय म्हणता? मी डेंगेच म्हणते. याचा रस काढून घेतलाय मी. आता मी याच्यासाठी काय करते, कांदा खोबरा लसूण भाजून तव्यावरती वाटप तयार करते. चला बघूया. रशाचं वाटप करण्यासाठी मी घेतले 2 कांदे चिरून, आळं घेतलंय, लसूण घेतले सोलून आणि हे ना ओला नारळ किसणीवर किसून घेतलंय. हे जे आपण घरी आणतो ना जेवणासाठी नारळ, त्यातले कुठले कुठले नारळ असे गोठावतात ना पाणी सुकून, मग ते मी असं ना किसून ठेवून देते पिशवी भरून. मग त्यातलं आपलं कधी मला हवं ना तेव्हा मी घेते. हे तसं मी घेतलेलं आहे खोबरं. आता मी हे खरपूस आहे ना, हे बघा तव्यामध्ये भाजून घेते. मिक्सरचं भांडं पण घेतलंय, मिक्सर पण लावलंय मी. आता हे सर्व मी भाजून घेते आणि मसाला वाटप करून घेते. तर यामध्ये मी जरासं तेल टाकते. अगोदर कांदा भाजून घेते. कांदा जरा लालसर झाला ना मग यातच खोबरं टाकायचं. कांदा जरा लालसर झालाय, आता याच्यातच मी खोबरं पण टाकते. खोबरं लसूण सर्व टाकला तरी चालेल, काय हरकत नाही. एकदम काय करपवायचं नाही आपल्याला, जरा साधारण साधारण असं परतून घ्यायचं.
तुम्हाला सांगू का, मी ना खडा मसाला नाही भाजत, मी अख्खा गरम मसालाची पावडरच घेऊन येते. मार्केटमध्ये पॉकेट मिळतात तेच घेऊन येते मी. अख्खा खडा मसाला यात भाजत नाही. हे बघा चांगलं भाजलं ना, लसणीचा पण सुगंध पण चांगला येतोय बघा. दिसतंय ना रंग बदललेलं सर्व मसाल्याचं. असं करून आहे ना सर्व भाजून घ्यायचं थोडं थोडं. हे बघा आहे ना, आता जसं मला हवं आहे ना तसं भाजलं गेलं हे कांदा खोबरं. आता मी गॅस बंद करते आणि तवा गरम आहे ना तोपर्यंत जरा ते आणखीन पण भाजलं जाईल आणि थंड पण होईल जरा. गॅस बंद करते मी. हे बघा कांदा खोबरं चांगला मस्त भाजून पण घेतलाय आणि थंड पण झालंय बघा. आता मी मिक्सरमध्ये त्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला वाटून घेते. शक्यतो पाणी कमीच टाकायचं, कारण का कांद्यामुळे आहे ना मसाला वाटला जातो. पण अगोदर अगदीच नाही जर वाटलं तर जरासं पाणी टाकायचं. चला आता मी मसाला वाटून घेते. आता जर हे वाटलं नाही तर एक जरा जरा पाणी टाकायचं आहे बघा, जरा जास्त पाणी असं म्हणजे एकदम पातळ नाही करायचं. हे असं करून आहे ना मी हे सर्व मसाला वाटून घेते. छान मस्त बारीक वाटलं गेलंय.
आता मी काय करते, हे दुसरं पण त्या अगोदर वाटलंय ना ते पण यात टाकते आणि दोन्ही एकत्र पुन्हा एकदा वाटून घेते. हे बघा, तर सर्व एक जीव होईल. म्हणजे काय अगोदरच्या मसाल्यामध्ये कांदा गेला असेल, काय लसूण कमी गेली असेल, असं झालं असेल. आता एक जीव करून घेते म्हणजे सर्व मिक्स होईल ना. वाटप चांगलं मस्त बारीक वाटून घेतलंय मी. आता मी रस्सा करण्यासाठी आणखीन दुसरं काय काय साहित्य लागतंय ते तुम्हाला दाखवते, चला बघूया. रस्सा करण्यासाठी वाटप तर वाटून झालंय. आता मी घेतले गरम मसाला, लाल तिखट, मीठ, लसूण घेतले फोडणीला, हळद, तेल आणि जर लागलं तरच जरासं पाणी घेणार मी. आता हे पातेलं ठेवलंय मी तापायला. आता यात तेल टाकते मी. आता रेसिपीला सुरुवात करते. तेल तापलंय, आता यात टाकते मी हे बघा लसूण ठेचून घेतले, टाकते मी यात लाल तिखट, हळद, गरम मसाला. आता यात मी जे वाटप केलंय ते जेवढं मला हवंय ना तेवढं मी टाकून घेते. छान रंग आला बघा. तर याच्यात मी जरासं बघा ही छोटीशी वाटी आहे, अगदीच मसाला करपू नये म्हणून मी एक छोटीशी वाटी पाणी टाकते बघा. मसाला जरा चांगलं तेलामध्ये भाजून घेते. मसाला जरा बघा, हे बघा कड आला जरासं मसाल्याला, हे बघा दिसतंय. आता यात टाकते मी मीठ. आता हे जे डेंगे आहेत हे टाकते याच्यात.
याला पण जरा मी असंच ठेवते, चांगले हे पण शिजू दे जरा. हे बघा हे पण चांगले मस्त झाले. याला पण जरासं बघा बुडबुडे येतात आहे. हे बघा दिसतंय ना तुम्हाला? हे बघा आता याच्यात मी टाकते बघा, रस्सा कमी असल्यामुळे मी छोट्या छोट्या 3च आमसुले घेतले. हे बघा तुम्ही टमाटर पण टाकू शकता. हे बघा आता मी गॅस जरासं मंद करते आणि हे जे रस्सा काढलेला आहे बघा, हे रस हे बघा अलगदच वतायचं वरण. हे बघा नुसतं पाणी. हे बघा आता तुम्हाला मी दाखवते, कच बघा खाली बसलेली असणार ते वाटग्यामध्ये. हे बघा दिसते तुम्हाला पाठीमागे कच. हे बघा आता हे पूर्ण नाही वतायचं, याच्यात आणखीन जरासं पाणी वतायचं. हे बघा जास्त नाही पाणी घ्यायचं. आता हे जरासं असं थांबलं पाणी की पुन्हा ते वरचं वरचं पाणी वतून घ्यायचं, मग ते गाल आहे ना ते खाली बसून राहतं. हे बघा, हे बघा आहे ना, हे बघा आता हे नाही घ्यायचं. हे बघा कच काय रंग आला बघा, आणि काय लसणीची फोडणी दिली, काय सुगंध पण येतोय. हा हा हा, आणि किती घट्ट झालं बघा. हा मस्त आहे ना. आता मी तुम्हाला एक सांगते, याला ना उकळ येऊ द्यायची नाही. हे जेव्हा आपण डेंग्याची आणि पायाचा जो रस काढतो खलबत्त्यामध्ये ठेचून, ते टाकल्यानंतर त्याला उकळ येऊ द्यायची नाही. हे डेंगे आणि ते खेकडे वगैरे आधी शिजवून घ्यायचे जरा, आणि त्याच्यानंतर हा रस टाकल्यावर बिलकुल पुन्हा पुन्हा सांगते मी तुम्हाला, बिलकुल कड काढू द्यायचा नाही. हे बघा असं हलवतच राहायचं, नाहीतर ना सगळं पाणी चोथा होणार. जसं आपण ताकाची दह्याची कढी करतो ना तसं मसाला उकळून घ्यायचा आधी, त्याच्यानंतर आपण दही ताक टाकतो, मग त्या दहीनी ताकाला आपण उकळ येऊ देत नाही. उकळ आली की ते मग कढी फुटते. तसंच याचा पण तसंच आहे. हे बघा कोण कोण काय करतं माहिती आहे, जेव्हा आपण लसूण फोडणीला टाकतो मसाले वगैरे सर्व, तेव्हा कोण कोण काय करतं माहिती काय, एक चमचा आहे ना तांदळाचं पीठ पण त्या तेलामध्ये असं मिक्स करतात, जसं मसाला मिक्स करतात तसं, म्हणजे म्हणतात की रसा फुटत नाही. मी तसं करत नाही, मी असं आपला हलवत राहते असं. हे बघा मी कड येऊच देणार नाही त्याला, असं हलवत राहिलं ना आपणच बरोबर होतो एकदम मस्त आणि एकदम चविष्ट लागतं. हा माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं खरंच. <laughs> तुम्हाला दिसत असेल, हे बघा बारीक बारीक कड येतोय, बुडबुडे येतात आहेत ना. मग असं आलं की येऊच द्यायचं नाही जास्त मोठी उकल. हे बघा मी बघते जरासं, म्हणजे का की म्हटलं कड येतोय की नाही, पण येतोय बारीक बारीक, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे बघा बारीक बारीक असं आलं की लगेच चमच्यानी ढवलायचं. हे बघा दिसतंय. आता मी कधीपासून हे ढवलते, असं कड आलेला बघितलं की पुन्हा चमचा फिरवते. <laughs> हे बघा किती घट्ट झालंय आणि किती मस्त झालंय. बघा कड येतोय बघा बारीक बारीक. कड आल्याबरोबर लगेच चमचा फिरवायचा, म्हणजे ना फुटत नाही. आता हे आपलं खेकड्याचा रस्सा तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. गॅस बंद करते. गॅस जरी बंद केला तरी बंद केल्याच्या नंतर पण कड येत असतं हो जरा जरा, म्हणून चमचा फिरवत राहायचा. कड यायचे बंद झाले बघा, आता कड येत नाहीये. आता मी चमचा ठेवून देते. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते एकदम चविष्ट खेकड्याचा रस्सा. <laughs> हा ओ एक नंबर, मजा वाटते ना? हा कसा वाटतोय रस्सा? ओ हो, झणझणीत तरीदार खेकडे रस्सा. हे घेऊन आले ते पर्यातून 4-5 खेकडे आणि मी त्या खेकड्याचा बनवला झणझणीत खेकडे रस्सा. पाऊस पण खूप सुरू आहे आणि तो सुद्धा गारव्याचा पाऊस. म्हटलं रस्सा करूया आणि एक एक पेला दोघांनी घ्यायचं आणि पावसाचा गारवा दूर करायचा. कसं वाटलं तुम्हाला मी केलेला हा रस्सा? आवडला का? मग तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
काय तरीदार रस्सा आहे बघा. आ हा मित्रांनो, आता तर पावसाळ्याचा सीझन आहे, नक्कीच खेकडे तुम्हाला मिळतीलच. आणा तुम्ही पण आणि करा मस्त झणझणीत.